फक्त एकदाच करा हा तुळशी विवाह उपाय आणि तुमच्या घरातही घडेल मंगल कार्य. सुरू होत आहे पवित्र तुळशी विवाहाचा काळ. दोन ते पाच नोव्हेंबर पर्यंत तुळशीची तुळशी मातेचा विवाह भगवान बाळकृष्णासोबत साजरा करावा. कोणालाही आपल्या सोयीनुसार दोन, तीन, चार किंवा पाच तारखेला तुळशी विवाह करू शकता येतो. काही ठिकाणी हा विवाह सामूहिक पद्धतीने मंदिरात केला जातो, तर काही जण घरातच तुळशीचे लग्न लावतात. जर घरी तुळशी आहे तर घरीच लग्न लावणे सर्वोत्तम आहे. जर घरी शक्य नसेल तर तुळशीची कुंडी घेऊन मंदिरात जा आणि तिथे विवाहात सहभागी व्हा. विवाहात मंगलाष्टक म्हणणे, अक्षता अर्पण करणे आणि तुळशी शालिग्राम यांचा विवाह पार पाडणे आवश्यक आहे. तुळशी विवाहाचा विशेष उपाय. विवाह इच्छुकांसाठी ज्या स्त्री पुरुषांचा विवाह जमत नाही त्यांनी तुळशी विवाहाला उपस्थित राहणे आवश्यक आहे. तुळशीच्या विवाहावेळी अक्षता अर्पण कराव्यात आणि त्या चार पाच अक्षता घरी आणाव्यात. नंतर शुभ दिवशी उदाहरणार्थ पौर्णिमा, गुरुवार, सण आपल्या मुलाच्या मुलीच्या डोक्यावर त्या अक्षता टाकाव्यात आणि प्रार्थना करावी की तुळशी मातेला माझ्या मुलाला माझ्या मुलीला सुयोग्य जोडीदार लाभू दे, योग्य घरात विवाह होऊ दे. महिलांसाठी तुळशी तोडण्याचे नियम. तुळशी विवाहाच्या काळात दोन ते पाच नोव्हेंबर पर्यंत स्त्रियांनी तुळशी तोडू नये, कारण तुळशी सौभाग्य देणारी आहे आणि त्या दिवसात ती नवरी असते. जर अर्पणासाठी लागलीच तर बाजारातून विकत आणलेली तुळस वापरावी. दिवा आणि मंत्र जप. दररोज गाईच्या तुपाचा दिवा तुळशी समोर लावावा. दिवा लागल्यावर जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनाम, विष्णू गायत्री मंत्र किंवा व्यंकटेश स्तोत्र पठण करावा. तुळशी विवाहाचा काळ म्हणजे वैकुंठ चतुर्दशी पूर्वीचा पवित्र काळ. प्रत्येकाने या काळात श्रद्धेने, भावनेने आणि शुद्ध मनाने तुळशी पूजन करावे. स्वामीच्या आशीर्वादाने प्रत्येक घरात मंगल कार्य, सौभाग्य आणि समाधान नांदो. तुळशी मातेची सेवा करा, विष्णूचे प्रिय बना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यातील आवळा नवमी विशेष सेवा. तुम्हाला माहित आहे का, या दिवशी माता लक्ष्मीने स्वतः आवळ्याच्या झाडाची पूजा केलेली आहे. आवळा नवमी चे महत्व. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर अवतरल्या होत्या आणि हरी विष्णू व हर शंकर यांची पूजा करायची इच्छा झाली. प्रश्न पडला की आधी हरीची पूजा की हरची पूजा. मग विचार झाला कोणत्या फळात दोघांचेही गुणधर्म आहे. त्यात उत्तर आले की आवळा, कारण आवळ्यात विष्णूचा, तुळशीचा आणि शंकराचा बेलपानाचा सार आहे. म्हणून या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवसाला आवळा नवमी म्हणतात. आवळा पूजा म्हणजे हरिहर यांचे एकत्व आणि संतुलन. या दिवशी काय करावे? आवळ्याच्या झाडाची पूजा करावी. जर झाड जवळ नसेल तर फक्त भगवान विष्णूची पूजा केली तरी चालेल. पूजा करताना हरिहर दोघांचही एकत्र आठवण ठेवावी. आवळा प्रसाद म्हणून खावा, कारण तो आरोग्यासाठी हितकारक आहे. सर्दी थंडीच्या हंगामात रोगप्रतिकारक वाढवतो. सौंदर्य, केस, त्वचा यासाठी फायदेशीर असतो. विष्णूची सेवा आणि मंत्र जाप. या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण किंवा श्रवण करा. मासिक धर्म असलेल्या स्त्रिया श्रवण करू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा, अतिशय शुभ आहे. तुळशीला दिवा, धूप, अगरबत्ती लावा. या दिवशी तुळस तोडू नका, ती सौभाग्यकारक असते. तुळस या चार दिवशी नक्की तोडू नका. तीस ऑक्टोबर एक एक नोव्हेंबर ते पौर्णिमेपर्यंत तुळस अजिबात तोडू नका. तुळशी विवाहासाठी साहित्य आणि या नैवेद्याला मोठा मान आहे. तुळस, धोत्र्याच्या आणि एरंडाच्या झाडाची फांदी, आंब्याच्या झाडाची पान, विड्याची पाने, आवळा, चिंच, बोर, हळकुंडे, विड्याची पाने, सुपाऱ्या, खोबऱ्याच्या वाट्या, हळद, कुंकू आणि तांदूळ, ऊस, नारळ, पंचा, अंतरपाट, हार व पाट, सुगंधित फुले, कृष्णाची छोटी मूर्ती, मंगल मंगलाष्टकाचे पुस्तक, डोक्यात घालण्यासाठी टोपी, प्रसादासाठी ऊस, कुरमुरे, लाया, आवळा, चिंच, बताशे, शेवबुंदी, फराळातील पदार्थ. हे सर्व साहित्य घरी तुळशी विवाहासाठी आणून ठेवावे. तुळशी विवाह कसा करावा? शुभ मुहूर्तावर स्वच्छ चौरंगावर पिवळे कापड आणि दुसऱ्या चौरंगावर लाल कापड घालावे. यानंतर तुळस लाल कापड असलेल्या चौरंगावर ठेवावी. नंतर पिवळ्या कापडाच्या चौरंगावर भगवान विष्णू, श्रीकृष्ण असेल तर तोही चालेल किंवा शालिग्राम स्थापित करावा. त्यानंतर दोन्ही चौरंगावर उसाच्या सहाय्याने मंडप तयार करावा. चौरंगाजवळ कलश स्थापित करावा. त्यात पाणी, सप्तधान्य वगैरे टाकून आंब्याची पाने ठेवावी. त्यानंतर तुळशीला कुंकू, अक्षदा, फुले, फळे, मिठाई इत्यादी अर्पण करावी. या दरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तुळशीला मेकअपच्या वस्तू, वधूच्या वस्तू, लाल साडी अर्पण करावी. तुळशीला लाल चुनरी अर्पण करावी. त्यानंतर तुपाचा दिवा लावावा. आता भगवान विष्णू किंवा शालिग्रामला चंदन, अक्षदा, फुले, फळे, कपडे, मिठाई इत्यादी अर्पण करावी आणि तुपाचा दिवा लावून ठेवावा. यानंतर शालिग्रामला उचलून तुळशीची सात वेळा प्रदक्षिणा करावी. त्या दरम्यान मंगलाष्टका म्हणाव्यात व त्यानंतर दोन्हीची आरती पद्धतशीरपणे करावी. पूजेच्या शेवटी क्षमा याचनेसाठी प्रार्थना करा आणि कौटुंबिक सुख आणि समृद्धीची इच्छा करा. त्यानंतर प्रसाद वाटप करू शकता.